नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज त्या ठिकाणी पंढरपूरमधल्या देगाव गावामध्ये त्या ठिकाणी झी टॉकीजवर होत असणारा मनमंदिरा कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्या पंढरपूरमधल्या देगाव या गावामध्ये होत आहे. खरं तर देगाव ह्या गाव विठ्ठल साखर साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांचं आहे. खरं तर अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील सुद्धा त्या ठिकाणामध्ये लोकांमध्ये मिसळण्याचं त्या ठिकाणी काम करताना त्या ठिकाणी चित्र दिसतंय. आणि खरं तर सातत्यानं महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी सांगण्यात येतोय की खरं तर हा त्या ठिकाणी महत्त्वाचा असणारा मनमंदिरा कार्यक्रम असेल, यामध्ये खरं तर राजकीय भूमिका सुद्धा अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाची असणार आहे. खरं तर एवढा मोठा कार्यक्रम आपल्या पंढरपूरमध्ये होतोय, काय प्रतिक्रिया?
खरं तर हे ज्यावेळेस औरंगजेबानं या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये मुक्कामाला आला होता त्या काळामध्ये औरंगजेबाने मूर्ती त्या ठिकाणी भंगवेल, फोडेल, नासधूस करेल या हेतूनं त्या काळच्या काळजीपोटी देगावकर पाटलांचे सूर्याजी पाटील यांच्याकडे ती मूर्ती त्या ठिकाणी ठेवली होती आणि त्यावेळेस प्रल्हाद महाराज बडवेंनी सूर्याजी पाटलांकडे ती मूर्ती दिली होती. 2 ऑक्टोबर 1695 ते 1699, 4 वर्ष 11 दिवस ही मूर्ती आपल्या देगावला त्या ठिकाणी वास्तव्यासाठी होती. तळघरात आणि विहिरीमध्ये त्या ठिकाणी संरक्षण करण्यात आलं होतं आणि त्या निमित्ताने गेले 20 वर्ष आम्ही आता हा उत्सव सुरू केला आहे की मूर्ती आली होती आणि त्याचं सगळ्यांना इतिहासाची पुनरावृत्ती व्हावी आणि त्या काळामध्ये सूर्याजी पाटलांनी त्या काळामध्ये अख्ख्या देगावकर ग्रामस्थांनी जी स्वतःच्या जीवावरती जोखीम उचलून ह्या मूर्तीच्या संरक्षणासाठी त्या काळात जे काम केलं होतं ते सगळ्यांच्या समोर यावं म्हणून हा उत्सव आम्ही हा सुरू केला. गेले 20 वर्ष झाले.
मनमंदिरा कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
खूप चांगला प्रतिसाद येतोय. आज देखील आपल्याला गेल्यानंतर जाणवेल की खूप मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी येत आहेत आणि त्यांना त्या कीर्तनाची पर्वणी आज सगळ्याला मिळणार आहे आणि त्याचबरोबर ते परत त्या ठिकाणी झी टॉकीजवरती दिसणार आहेत. ते 6 कीर्तनं 18 दिवस पुढं त्या ठिकाणी प्रदर्शित होणार आहेत आणि त्या माध्यमातून 5, 6, 7 तारखेला गणेश उत्सवाच्या निमित्तानं देखील एक कीर्तन त्या ठिकाणी सादर होत आहे आणि ते देगावमध्ये होतं आहे आणि विठ्ठल मंदिर संरक्षण समितीच्या विठ्ठल रुक्मिणी विठ्ठल मूर्ती संरक्षण च्या निमित्तानं होतं आहे. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट.
खरं तर अभिजित पाटील असले सातत्यानं लोकांमध्ये त्या ठिकाणी मिसळण्याचा प्रयत्न करताना चित्र दिसते. ते वेगवेगळे कार्यक्रम असतील, त्या ठिकाणी संभाजी महाराजा पंढरपूरचा कार्यक्रम असेल, आता माढ्यामध्ये त्या ठिकाणी कुस्ती असलेल्या खेळपैठणी असेल, त्या कार्यक्रमाला लोकांचा प्रतिसाद कसा आहे माढ्यामध्ये?
आज आपण जर बघितलं तर शिवपुत्र संभाजीचा कार्यक्रम ना भूतो न भविष्य झाला. प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण देखील खूप मोठ्या प्रमाणात झालं. मग कुस्त्याच्या माध्यमातून खूप मोठा प्रतिसाद मिळतोय. आज खेळपैठणीचा असेल, आज विठ्ठल वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी लोकांमध्ये सामील होणं आणि लोकांचा जो आपल्यामध्ये सहभाग झाल्यानंतर जो प्रतिसाद मिळतो हा खऱ्या अर्थानं मला ऊर्जा देतो आणि या माध्यमातून नवीन नवीन संकल्पना येतात आणि त्या कार्यक्रमाला प्रतिसाद मोठा मिळतोय. त्यामुळे सर्वांचं पाठबळ देखील मोठ्या प्रमाणात मिळते.
तर माढ्यातून अजून त्या ठिकाणी उमेदवारी कोणाचीच निश्चित झाली नाही, तुमची पण नाही, अजून कोणत्या पक्षाची नाही. काय एक चित्र चालू आहे माढ्याचं राजकारणाचं?
सगळ्यात महत्त्वाचं जर आपण बघितलं, माढ्यात जे सत्ताधारी त्या ठिकाणी आमदार आहेत, जे ज्या पक्षातून निवडून येतात ते आता त्या पक्षात उभारणार नाही तर अशा प्रतिक्रिया देतात.
हं. हं. बरोबर. हां.
मग त्यामुळं त्यांचीच आज चलबिचल झाली आहे आणि मग ते आज ह्याला भेट त्याला भेट आणि त्या ठिकाणी त्यांचंच आज काय खरं नाही, त्यामुळं ते आधी घाबरलेले असल्यामुळं आणि जे काय आम्ही सर्व इच्छुक उमेदवार असतील त्या भागातले ते सर्वजण सगळेजण एकत्र बसून एक चांगला पर्याय देतील आणि नक्कीच ह्या निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांनी जे गेल्या 30 वर्षामध्ये आणि आपल्या भागामध्ये 15 वर्षामध्ये जो विकासाचा गाडा रुतवून ठेवला आहे, जो काम होत नाही, कोणतीही ठोस भूमिका घेतली नाही, कोणतंही ठोस काम केलं नाही, हे सगळ्यांच्या लक्षात आलं आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं. हां. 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 हं. हं, हं. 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 हां.
आणि गेले 6 टर्मची अँटी इन्कम्बन्सी, लोकांची नाराजी, ह्यातून त्या ठिकाणी उद्याचा रिझल्ट हा त्यांच्या विरोधात असेल.
हं. हां. खरं तर काल समाधान आवताडे या ठिकाणी पंढरपूरमध्ये MIDC मंजूर केलं त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. 54 एकरावरती MIDC होणार आहे, त्याबद्दल काय वाटतं?
नक्की अभिनंदनीय गोष्ट आहे की माझ्या पंढरपूरला काही आलं, मग छोटं आहे ते तरी देखील आलं आहे, हे देखील त्याबद्दल अभिनंदनाची गोष्ट आहे.
हां. हां. हं, हं. हं.
मात्र ते प्रत्यक्षात येण्यासाठी त्या ठिकाणी अजून पाठपुराव्याची गरज आहे.
हां. हां.
भविष्यात ती मोठी MIDC होणं देखील या पंढरपूर, कारण 54 एकरामध्ये किती युवकांना आपण रोजगार निर्मिती करून देऊ शकतो, परंतु सुरुवात झाली आहे त्याबद्दल त्या गोष्टीचं स्वागत आहे, परंतु हे मोठ्या प्रमाणात होणं अपेक्षित आहे.
हं. हां. हं, हं.
पंढरपूर तालुक्यामध्ये मेंढापूर असेल, बाबळगाव असेल, आडीव असेल आणि गुरसाळे असेल, जिथं विठ्ठल कारखाना आहे तिथं 2000 एकरापेक्षा जास्त जमीन त्या ठिकाणी उपलब्ध आहे.
हं. बरोबर. हं, हं.
मी देखील त्याचा पाठपुरावा करतोय, परंतु मी आता आमदार नसल्यामुळं त्या ठिकाणी यश येत नाही, परंतु 2-4 महिन्यानंतर त्याला यश आणून दाखवीन आणि 2000 एकराची MIDC पंढरपुरामध्ये करून दाखवण्यास स्वप्न आहे, ते भविष्यकाळात आम्ही पूर्ण करू.
हां. हं, हं. हां. हां. ठीक आहे. खरं तर ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, कारण या विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून अभिजित पाटील यांनी लोकांपर्यंत पोहोचलेलं आपलं सहकाराचा जाळा असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांचा संपर्क असेल, या अनुषंगानं अभिजित पाटील हे लोकांमध्ये सातत्यानं मिसळताना त्या ठिकाणी चित्र दिसतात. आणि मनमंदिरा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या देगावमध्ये होत असल्यामुळं अभिजित पाटलांनी जी विठ्ठलाची मूर्ती त्यांच्या देगावमध्ये किंवा त्यांच्या पूर्वजांनी देगावमध्ये नेली होती त्याची थोडी आपल्याला पार्श्वभूमी त्या ठिकाणी पटवून सांगितली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणारी विधानसभा म्हणजे माढ्याची विधानसभा ही अतिशय रंगतदार आणि त्या ठिकाणी अतिशय चुरशीसुद्धा होणार आहे, कारण जे सत्ताधारी आहे, जे बबनदादा शिंदे आहेत, त्यांना त्या ठिकाणी महायुतीतून लढण्यासाठी ते तयार नाहीत असं अभिजित पाटील यांनी सांगितलं. नेमकी माढ्याची निवडणूक नेमकी कशी होते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. नेमकं आणि मनमंदिरा कार्यक्रम असेल, अभिजित पाटलांच्या ठिकाणी माढा केसरी असेल आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम असेल, नेमकं अभिजित पाटील लोकांमध्ये किती मिसळतात आणि लोक त्यांना किती प्रतिसाद देतात हे देखील बघणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.